आष्टा नगर परिषदेच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी सोमवारी जाहीर केली. दोन हजार सोळामध्ये झालेल्या आष्टा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत माजी आमदार विलासराव शिंदे व आमदार JAYANT PATIL गटाच्या सत्ताधारी आष्टा शहर विकास आघाडीने पंधरा जागी विजय मिळवला होता. तीन अपक्ष विजयी झाले होते, तर विरोधी आष्टा शहर लोकशाही आघाडीचे तीन उमेदवार विजयी झाले होते. दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार बारा प्रभागातून चोवीस नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. गतवेळी नगराध्यक्ष पद ओबीसी महिलेसाठी आरक्षित होते. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी पुरुष अथवा स्त्री कोणत्या प्रवर्गाचे आरक्षण असणार आहे, याची उत्सुकता सर्वांना लागून राहिलेली आहे. एकूण तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदार सत्ताधारी गटाला साथ देणार की विरोधकांना हात देणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आष्टा नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एक मध्ये मिसळवाडी, चांदोली वसाहत, घोलप वसाहत, राम रहीम कॉलनी व मंजूरवाडी आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला नागठाणे शिव सर्वे नंबर सातशे एक्केचाळीस ते हिंदू स्मशानभूमी सर्वे नंबर आठशे अठ्ठ्याण्णव, पश्चिमेला वाळवा तासगाव रस्ता चौक ते वाळवा शिव सर्वे नंबर पाचशे बासष्ट, दक्षिणेला हिंदू स्मशानभूमी सर्वे नंबर आठशे अठ्ठ्याण्णव ते देसावई हॉल चौक शाळा नंबर नऊ ते वाळवा तासगाव रस्ता चौक व उत्तरेला वाळवा शिव सर्वे नंबर पाचशे बासष्ट ते नागठाणे शिव सर्वे नंबर सातशे एक्केचाळीस अशी आहे. तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये बाजारवाडी, क्रांतीनगर, बसुगडे मळा, पोळ गल्ली, थोटे मळा, नंदीवाले वसाहत इत्यादी आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला अंकलखोप शिव सर्वे नंबर आठशे एकवीस ते सर्वे नंबर दहा एकोणीस, मर्दवाडी मिरजवाडी शिव, पश्चिमेला लक्ष्मी मंदिर मिरज वेस ओढा ते डफले गल्ली, ओढ्याने मुळे घर ते विठोबा रस्त्याने सुतार गल्ली ते मारुती मंदिर ते तिरंगा चौक ते शाळा नंबर नऊ ते अंकलखोप शिव सर्वे नंबर सातशे अठ्ठेचाळीस, दक्षिणेला सर्वे नंबर दहा एकोणीस मर्दवाडी मिरजवाडी शिव ते बुवा महाराज नंदीवाले वसाहत ते लक्ष्मी मंदिर मिरज वेस ओढा, उत्तरेला अंकलखोप शिव सर्वे नंबर सातशे अठ्ठेचाळीस ते अंकलखोप शिव सर्वे नंबर आठशे एकवीस. प्रभाग क्रमांक तीन मध्ये सिद्धार्थनगर, आटुगडे मळा, Gautam housing society, Dange college, Ahilyadevi society आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला सर्वे नंबर दहा वीस मिरजवाडी शिव ते सर्वे नंबर दहा अठ्ठावीस ते सांगली रस्त्याने सर्वे नंबर अकरा एकोणतीस ते कारंदवाडी दुधगाव शिव सर्वे नंबर तेरा अडुसष्ट.
पश्चिमेला सर्वे नंबर तेरा एकोणसत्तर दुधगाव शिव कवठे रस्ता ते गौतम हाऊसिंग सोसायटी, प्रियांका किराणा स्टोअर्स ते यादव घर ते सावळवाडे मळा, अडतूर रस्ता, सांगली रस्ता ते आटुगडे मळा ओढ्याने अमरधाम स्मशानभूमी ते मिरज वेस ओढा. दक्षिणेला कारंदवाडी दुधगाव शिव सर्वे नंबर तेरा अडुसष्ट ते सर्वे नंबर तेरा एकोणसत्तर कवठे रस्ता, दुधगाव शिव रस्ता, उत्तरेला मिरज वेस ओढा, सिद्धार्थनगर लक्ष्मी मंदिर ते सर्वे नंबर दहा वीस मिरजवाडी शिव. प्रभाग क्रमांक चारमध्ये चव्हाणवाडी, सावळवाडे गल्ली, साठेनगर, कदमवेस, चव्हाण कॉलनी, गौतम हाऊसिंग सोसायटी आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला कदमवेस शेतकरी निवास ते अमरधाम स्मशानभूमी ते ओढ्याने आटुगडे मळा ते पेठ सांगली रस्त्याने अडतूर रस्ता, गौतम हाऊसिंग सोसायटी, कोळीघर. पश्चिमेला आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज मुलींचे वसतिगृह ते चव्हाण कॉलनी ते कबाडे हॉस्पिटल ते सांगली रस्ता ते छत्रपती शिवाजी महाराज चौक. दक्षिणेला अडतूर रस्ता, गौतम हाऊसिंग सोसायटी, कोळीघर ते सावळवाडे मळा ते यादवघर ते प्रियांका किराणा स्टोअर्स ते आर्ट्स कॉमर्स कॉलेज रस्त्याने आर्ट्स कॉमर्स कॉलेज मुलींचे वसतिगृह. उत्तरेला सिटी सर्वे नंबर दहा सत्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चव्हाणवाडी रोड ते गाव कुसवाने सावळवाडी गल्ली ते कदमवेस शेतकरी निवास. प्रभाग क्रमांक पाचमध्ये थोटे गल्ली, वाडकर गल्ली, देशमुख गल्ली, धनगर गल्ली, चव्हाणवाडी आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला सिटी सर्वे नंबर तेहतीस पंचवीस थोटे गल्ली ते शिंगटे लेन ते कोटेश्वर रस्ता ते सिटी सर्वे नंबर पाचशे एकोणसाठ गाव कुसव, पश्चिमेला छत्रपती शिवाजी महाराज चौक, माने गल्ली ते गायकवाड गल्ली, कोटेश्वर रस्ता, तिडके लेन ते जिजामाता हॉस्पिटल ते सिटी सर्वे नंबर चौदा झिरो आठ दीक्षित बोळ, दक्षिणेला सर्वे नंबर पाचशे एकोणसाठ गाव कुसव ते धनगर गल्ली, सिटी सर्वे नंबर नऊशे सत्तर ते नऊशे पंच्याण्णव चव्हाणवाडी ते माने गल्ली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, उत्तरेला सर्वे नंबर चौदा झिरो आठ दक्षिण बोळ ते इतकरकर गल्लीने गणपती मंदिर ते सिटी सर्वे नंबर तेहतीस पंचवीस थोटे गल्ली रस्ता. प्रभाग क्रमांक सहामध्ये कापडपेठ, गांधी चौक, पाटील गल्ली, मिरज वेस, थोटे गल्ली, कोळी गल्ली, कदमवेस आहे. पूर्वेला महाजन घर, कुसव ओढ्याने शेतकरी निवास, कदमवेस, पश्चिमेला लिमये लेन, जुने पोस्ट ऑफिस ते राम मंदिर, आझाद मोहल्ला ते मारुती मंदिर, दक्षिणेला शेतकरी निवास, कदमवेस ते कोटेश्वर रस्त्याने शिंगटे बोळ ते थोटे गल्ली रस्त्याने गणपती मंदिर रस्त्याने गणपती चौक, कासार गल्ली रस्त्याने ज्योतिर्लिंग चौक ते डांगे गल्ली, लिमये लेन, उत्तरेला मारुती मंदिर ते सुतार गल्ली रस्त्याने विठोबा गल्ली रस्त्याने महाजन घर, कुसव ओढा.
प्रभाग क्रमांक सात मध्ये बाजारवाडी, मटण मार्केट परिसर, आझाद मोहल्ला, गोरडे चौक, डांगे गल्ली, फडतरे गल्ली, इटकरकर गल्ली, शिंदे चौक, झपाटे गल्ली, लगोडबंद, महिमानमळा, आष्टा लायनर्स आहे. पूर्वेला मटण मार्केट चौक ते मारुती मंदिर चौक ते आझाद मोहल्ला चौक ते राम मंदिर ते लिमये लेन, डांगे गल्ली ज्योतिर्लिंग चौक ते कासार गल्ली ते गणपती मंदिर चौक. पश्चिमेला र सांगली रस्ता पोलीस स्टेशन ते सांगली पेठ रस्त्याने वारणा कॉलनी, दक्षिणेला गणपती मंदिर चौक ते दरोजबुवा रस्ता ते इटकरकर गल्ली रस्ता, चौंडेश्वरी मंदिर रस्ता ते शिंदेवाडा ते तिडके लेन ते कोटेश्वर रस्ता ते शिंदे चौक ते सांगली रस्ता पोलीस स्टेशन, उत्तरेला सांगली रस्ता वारणा कॉलनी ते तासगाव रस्त्याने नाईकबा रस्ता चौक ते सोमलिंग तलाव रस्त्याने ओढ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता, श्री क्लिनिक उत्तरेकडून कटारे गल्ली ते मटण मार्केट चौक. प्रभाग क्रमांक आठमध्ये चांदोली वसाहत, उमाजी नाईक सोसायटी, बाजारवाडी, कटारे गल्ली, संत सेना समाज सोसायटी, रानमळा आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला वाळवा शिव सर्वे नंबर पाचशे एकसष्ट ते वाळवा रस्त्याने शाळा नंबर नऊ ते देसावई घर ते बसुगडे चौक ते मटण मार्केट चौक, पश्चिमेला बावची शिव सर्वे नंबर दोनशे एकोणऐंशी ते वाळवा शिव सर्वे नंबर पाचशे अठ्ठेचाळीस, दक्षिणेला मटण मार्केट चौक ते कटारे गल्ली चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्याने श्री क्लिनिक, उत्तरेकडून वड्याने सोमलिंग तलाव रस्त्याने नाईकबा रस्त्याने इस्लामपूर रस्ता ते बावची रस्त्याने बावची शिव सर्वे नंबर दोनशे एकोणऐंशी, उत्तरेला वाळवा शिव सर्वे नंबर पाचशे अठ्ठेचाळीस ते वाळवा शिव सर्वे नंबर पाचशे एकसष्ट. प्रभाग क्रमांक नऊमध्ये नायकवडी नगर, वारणा कॉलनी, शिंदेमळा, झोळंबी वसाहत, घाडगेमळा आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला तासगाव रस्ता ते वारणा कॉलनी ते सांगली रस्त्याने पोलीस स्टेशन चौक ते महात्मा गांधी विद्यालय ते ढोलेमळा रस्त्याने कर्मवीर नगर ते नागाव रस्ता, पश्चिमेला बागणी शिव सर्वे नंबर एकशे चौऱ्याऐंशी ते पोखर्णी शिव सर्वे नंबर दोनशे एकोणचाळीस ते सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट, पोखर्णी शिव सर्वे नंबर दोनशे त्र्याहत्तर ते इस्लामपूर रस्ता बावची शिव सर्वे नंबर चारशे सत्याहत्तर, दक्षिणेला नागाव रस्ता ते सर्वे नंबर चौदा ते कोल्हापूर रस्त्याने बागणी शिव सर्वे नंबर एकशे चौऱ्याऐंशी, उत्तरेला इस्लामपूर रस्ता बावची शिव सर्वे नंबर चारशे सत्याहत्तर ते नाईकबा रस्त्याने तासगाव रस्ता.
प्रभाग क्रमांक दहामध्ये गायकवाड गल्ली, दत्त मंदिर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चव्हाणवाडी, कोलाडी समाज सोसायटी, बकरी संगोपन परिसर, रामनगर, महात्मा गांधी विद्यालय, दत्त वसाहत, साईनगर आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला कोटेश्वर रस्ता, सिटी सर्वे नंबर बहात्तर, पाटील घर ते गायकवाड गल्ली, सिटी सर्वे नंबर न एक्क्याण्णव ते जुने एस टी स्टँड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भोळेघर ते ढोलेघर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते झंवर कमान दुधगाव नाका, पश्चिमेला नागाव रस्ता सर्वे नंबर दोनशे नव्याण्णव ते कर्मवीर नगर रस्त्याने महात्मा गांधी विद्यालय पोखर्णी, दक्षिणेला झंवर कमान दुधगाव नाका ते इस्लामपूर रस्त्याने एस टी स्टँड चौक ते बिरोबा मंदिर ते कारखाना ऑफिस समोरील रस्त्याने कांबळे घर ते संजीवनी हॉस्पिटल समोरील रस्त्याने चौघुले घर ते सोकाशी घर ते पन्हाळकर घर ते पाटील मळा ते यशोदीप अकॅडमी पाठीमागून जे जाईंट्स हॉल कोल्हापूर रस्ता ते नागाव फाटा ते नागाव रस्त्याने सर्वे नंबर दोनशे नऊ, उत्तरेला महात्मा गांधी विद्यालय पोखर्णी रस्ता पोलीस स्टेशन ते शिंदे चौक ते कोटेश्वर रस्ता सिटी सर्वे नंबर बहात्तर पाटील घर. प्रभाग क्रमांक अकरामध्ये दत्त वसाहत, गांधीनगर, शेळके मळा, बोडके मळा, खोत मळा आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला दुधगाव नाका ते गांधीनगर पाण्याची टाकी ते खोतमळा रस्त्याने खोतमळा ते दुधगाव शिव सर्वे नंबर एकशे सतरा, पश्चिमेला दुधगाव बागणी शिव एकशे बावीस ते कोल्हापूर रस्ता सर्वे नंबर एकशे एक्क्याऐंशी ते जायंट्स हॉल, दक्षिणेला दुधगाव शिव सर्वे नंबर एकशे सतरा खोतमळा रस्ता ते दुधगाव बागणी शिव सर्वे नंबर एकशे बावीस, उत्तरेला जायंट्स हॉल ते यशोदीप करिअर अकॅडमी ते पाटील मळा घर, मेथा रामानी घर ते नायकवडी घर ते घसघसे घर ते संजीवनी हॉस्पिटल समोरील रस्त्याने कुलकर्णी घर ते माने घर ते एस टी स्टँड चौक ते दुधगाव नाका. प्रभाग क्रमांक बारामध्ये Chavan colony, Gandhinagar, Shiralkar colony, Mahatma Gandhi society, Jayant housing society, Annabhau Sathe housing society आणि खोतमळा आहे. या प्रभागाची सीमा पूर्वेला बनशंकरी घर ते कवठ रस्त्याने कवठे शिव सर्वे नंबर तेरा सत्तर, पश्चिमेला दुधगाव शिव सर्वे नंबर एकशे सोळा खोतमळा रस्त्याने खोतमळा गांधीनगर पाणी टाकी ते कबाडे हॉस्पिटल, दक्षिणेला कवठे शिव सर्वे नंबर तेरा सत्तर.
ते दुधगाव शिवसर्वे नंबर एकशे सोळा, उत्तरेला कबाडे हॉस्पिटल ते चव्हाण कॉलनी ढोलेघर ते आर्ट्स कॉमर्स कॉलेज मुलींचे वसतिगृह ते पूर्वेकडे कवाट रस्ता अण्णासाहेब डांगे कॉलेज बनशंकरी घर याप्रमाणे प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. आष्टा नगर परिषदेसाठी सत्ताधारी माजी आमदार विलासराव शिंदे गट, आमदार जयंतराव पाटील साहेब गटाच्या वतीने आष्टा शहर विकास आघाडीला विरोधी राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, मनसे यासह काँग्रेस जोरदार विरोध करीत आहेत. प्रशासक राज आल्यानंतर विरोधकांनी जोरदार कंबर कसली असल्याने येणाऱ्या निवडणुकीत जनता कोणाला संधी देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे.